नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
आज देशासह संपूर्ण जगभरात महिला दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे. सामाजिक, आर्थिक अशा विविध क्षेत्रांमध्ये महिलांनी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल आभार मानण्याचा आजचा दिवस. अहमदनगर शहरात देखील महिला दिन मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कोतवाली पोलीस स्टेशनच्या उपनिरीक्षक शितल मोहन मुगळे यांनी देखील सर्व महिलांना शुभेच्छा दिल्या आहेत. महिला दिनाचे औचित्य साधून त्यांनी महिलांना तसेच पालकांना आपल्या मुलामुलींच्या आवडीनुसार करिअर निवडण्याची संधी द्यावी, तसेच जास्तीत जास्त मुलींनी पोलीस खात्याला करिअर म्हणून निवडावे असे आवाहन देखील केले आहे.
नमस्कार, मी शीतल मोहन मुगडे, पोलीस उपनिरीक्षक, सध्या कोतवाली पोलीस स्टेशन येथे नेमणुकीस आहे. मी मूळची कोल्हापूरची असून माझं शिक्षण मी राजाराम हायस्कूल कोल्हापूर येथे झालं. तसंच माझं कॉलेजचं शिक्षण D R K college of commerce येथून झालं. दोन हजार अठरा साली मी कंबाईनची कंबाईन एक्झाम दिली होती. त्यामध्ये मा मी पी एस आय म्हणून सिलेक्शन झालं. दोन हजार एकवीस म एकवीस ते दोन हजार बावीस या दरम्यान एक वर्षाच्या कालावधीमध्ये एम पी ए नाशिक येथून मी प्रशिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर मला अहमदनगर जिल्हा येथे नेमणूक झाल्यानंतर मी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन येथे कार्यरत होते पहिले चार महिने. त्यानंतर जवळजवळ दीड वर्ष मी कोतवाली पोलीस स्टेशन येथे कार्यरत आहे. तर आजच्या या महिला दिनानिमित्त मी सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. तसेच मी एक महिला पोलीस अधिकारी म्हणून सर्व समाजाला किंवा पुरुष असू देत किंवा महिला असेल यांना सांगू इच्छिते की या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये मला एकदाही असं वाटलं नाही की मी पोलीस खात्यात का आले. तर माझी आवड आणि निवड हे दोन्ही पोलीस खातंच होतं. तर मी जास्तीत जास्त महिलांना सांगेन, पालकांना सांगेन की आजच्या या महिला दिनानिमित्त की तुमच्या मुलीची, तुमच्या मुलांची जर आवड असेल पोलीस खात्यात यायची तर त्यांना नक्कीच पाठवा. त्यानंतर आजच्या महिला दिनानिमित्त मी प्रथम सर्व माझे P S sir P I sir असतील अधिकारी, माझे सहकारी अधिकारी असतील, माझे अंमलदार बांधव असतील, त्यांना मी खरंच धन्यवाद मानते. कारण ज्या ज्यावेळी बंदोबस्त असेल, जर महिला प्रत्येक महिला महिलेच्या पाठीमागं हा पुरुष हा असतोच. तिच्या घरी हे तिचे वडील असतील, तिचे भाऊ असेल, तिचे पती असतील, पण पोलीस स्टेशनला आल्यानंतर न कार्य काम करताना आमच्यासोबतचे जे अधिकारी असतील किंवा अंमलदार असतील त्यांचाही खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला सपोर्ट मिळतो. त्यामुळं प्रत्येक महिला ही व्यवस्थितपणे काम करू शकते. तर मी आजच्या या महिला दिनानिमित्त आमचे वरिष्ठ अधिकारी P P I Pratap Darade sir, माझे सहकारी अधिकारी, सर्व महिला, तसेच आम्ही दोन महिला अधिकारी कोतवाली पोलीस स्टेशनच्या व अंमलदार यांच्या वतीने सर्व नगरवासियांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
शहराच्या इतिहासात प्रथमच नगर शहरातील डीपी रस्त्यांसाठी म्हणजेच फेज एक साठी दीडशे कोटी मंजूर. विकासाचे व्हिजन समोर ठेवूनच अखंडपणे माझे कार्य सुरू आहे. प्रामाणिक प्रयत्नांना शासनाकडून आणि जनतेकडून मिळणारी साथ यामुळे हे भरीव कार्य होत आहे. आपल्या शहरातील रस्ते म्हणजे आपल्या प्रगतीच्या वाहिन्या आहेत. आपलं शहर बदलत आहे. बदलत्या इतिहासाचे आपण सर्व साक्षीदार आहोत. यापुढेही हे विकास कार्य सातत्याने सुरूच राहील. धन्यवाद. आपलाच संग्राम जगताप.